पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. आज ह्या ठिकाणी अ, नाला अ, मनवेलपाडा विरार अ, ह्या ठिकाणी आज जमले आहेत. आज अ, त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज अ, कुणबी महोत्सव उस- अ, वर्धा अ, उद्घाटन सोहळा आज एकशे तीन अ, व वर्षा वर्ष आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
नमस्कार सर्वांना. कुणबी समाजोत्थान संघ मुंबई यांच्यामार्फत मुलुंड येथे आमच्या अ, अ, इमारतीचं भव्य दिव्य उद्घाटन आज मोठ्या उत्साहात इथे साजरा होत आहे आणि आमचे अनेक बांधव आज तिकडे येणार आहेत. लाखोंच्या संख्येने समाज मोठ्या संख्येने तिथे उपस्थित राहणार आहे आणि आमचं असं भव्य दिव्य असं आज अ, समाज मंदिराचं उद्घाटन मोठ्या उत्साहात, मोठ्या साजरात समाज बांधवांच्या उपस्थितीत इथे आज आम्ही साजरे करणार आहोत. मी सर्व समाज बांधवांना विनंती करतो की आपण मोठ्या संख्येने तिथे एक, अ, हजर राहायचं आहे. अ, तुम्हाला जसं जमेल गाड्याने, स्वतःची गाडी असेल ट्रेनने या, ट्रेनने तुम्हाला स- अ, मोफत आहे आणि मोठ्या संख्येने आपल्याला तिथे उपस्थिती दाखवायची आहे. मोठ्या संख्येने तिथे आपल्याला सर्वांना उपस्थित राहायचं आहे. एवढीच माझी सगळ्यांना विनंती आहे. जय कुणबी.
आज अखंड महाराष्ट्रभर कुणबी समाज उत्सव साजरा करतायत, तर बाकीच्या जे समाजांच्या भावना दुखावतील का?
नाही, कशाला. बघा कसं आहे, विद्यार्थी वसतिगृह आहे. आम्ही व विद्यार्थी वसतिगृहाचा आम्ही अ, उद्घाटन करतो आहे. विद्यार्थी वसतिगृह हे आमच्या मुलांच्या भविष्य तव्यासाठी आम्ही करत आहोत आणि इतर प- समाजाचा भावना दुखवण्याचा काही प्रश्नच नाही. संघटित व्हा आणि संघर्ष करा, भरपूर शिका. आम्ही तुमच्या पाठी आहोत, आम्ही नेहमी तुमच्या पाठी राहणार आहोत आणि तुमच्यासाठी आम्ही मुलुंडमध्ये वसतिगृह आहे, परेलमध्ये वसतिगृह आहे आणि तुम्ही ज्या जी मागणी कराल ती आम्ही आमच्या परीने पूर्ण करण्यासाठी सक्षम आहोत.